सोन्यापेक्षा मौल्यवान प्रामाणिकपणा, नंदुरबारच्या भंगारवाल्याचं मन जिंकणारं कर्तृत्व. शहादा शहराचा अभिमान आमीन शेख यांचा प्रामाणिकपणाचा आदर्श. नंदुरबार जिल्ह्यातून एक अशी घटना समोर आली आहे जी ऐकून तुमचंही मन प्रसन्न होईल. गरिबीतही प्रामाणिकपणाचं सोनं जपणाऱ्या एका भंगारवाल्याने तब्बल 9.5 तोळे सोनं परत करत मानवतेचा अनोखा आदर्श समोर ठेवला आहे. शहादा शहरातील अमीन शेख गल्लीबोळात भंगार गोळा करणारा एक सामान्य मजूर. मात्र आज तो संपूर्ण जिल्ह्यात चर्चेचा विषय ठरतोय, कारण त्याने पेपराच्या रद्दीसोबत आलेली जवळपास 10 लाखांची सोन्याची पिशवी प्रामाणिकपणे परत केली. भूषण राजपूत यांच्या आईने कौटुंबिक कार्यक्रमासाठी ठेवलेली दागिन्यांची पिशवी चुकून रद्दीत गेली आणि ती अमीन शेखला विकली गेली. काही वेळात हे लक्षात आल्यावर शोधाशोध सुरू झाली, पण भंगार आधीच पुढच्या व्यापाऱ्याला विकलं गेलं होतं. मात्र अमीनने जेव्हा घरी फोन करून विचारपूस केली तेव्हा त्यांच्या आईनं सांगितलं, सोन्याची एक पिशवी सापडली आहे आणि ती तिने कपाटात जपून ठेवली आहे. दुसऱ्या दिवशी भूषण राजपूत यांच्या कुटुंबाला त्यांच्या दागिन्यांची पिशवी सुरक्षित मिळाली, फक्त आणि फक्त अमीन शेख यांच्या प्रामाणिकपणामुळे. अमीन शेख यांनी सांगितलं की ही माझी जबाबदारी होती. कुणाचं हरवलेलं मूल्यवान सामान परत करणं हे माणूस म्हणून आपलं कर्तव्य आहे.
मैं शेख आमीन शेख अयूब, ट्राली पे भंगार का धंधा करता, शाहदा गरीब नवाज कॉलोनी विकास के स्कूल के पीछे मतलब घूमने गया था, वहाँ भंगार मिला मेरे को सर के वहाँ से। उसमें उनके कुछ सोने के जेवर उवर आगे थे। मम्मी मैंने राली लगाया, खाना खाने गया, बच्चों ने देखे, मम्मी ने काट के कपाट में रख दिए।
मम्मी ने दिए।
फिर मम्मी हमने वो सर आए ढूंढे हमने वहाँ भंगार की दुकान पे। फिर मैंने मम्मी को कॉल किया कि ऐसा ऐसा कुछ है, मम्मी बोले हाँ बेटा है। फिर हमने वो सर को बोले भाई है तुम्हारी चीज़ हमारे घर पे, तुम आओ। मम्मी को फ़ोन करके हमने बुला लिया, 5-6 बजे आओ तुम्हारी चीज़ लेके जाना। हमने उनको बुलाए तो वो आए, दोनों मर्द जोरो आए। फिर मम्मी ने काट के यहाँ रखे। फिर हमने उनको दिए तो उन्होंने बोले कि भाई ये 9.5 तोला सोना था, 10 लाख रुपए का। फिर हमने उनको दिए। फिर हमको उन्होंने ये मोबाइल उनकी खुशी से दिला के दिए उन्होंने।
खुशी से।
3-4 बच्चे, एक लड़का, 3 लड़के हैं।
तीन लड़क्या।
मैं भंगार लेने उधर ही जाता कायम, रोज 300-400 रुपये मिल जाते, उस पर गुजारा चलता मेरा।
भूषण संजय राजपूत दिनांक 8 तारखेला 8/5/2025 या तारखेला माझी आई मला गावाला एका कार्यक्रमाला जायचं होतं, त्यासाठी आईने सोनं बाहेर काढून ठेवलं होतं, पण काही कारणास्तव ते कॅन्सल झालं नंदुरबारला जाणं, तर ते तिने ते कपाटीत ठेवलं आणि तेवढ्या वेळेत रद्दीवाला आला आणि आईने सांगितलं मला ती रद्दी आहे ती देऊन दे.
आईला पण नाही माहीत की त्या जागेवर लक्षात राहिलं की त्या जागेवर सोनं ठेवलेलं. मी पण गेलो, रद्दी असेल या हिशोबाने सगळं रद्दी काढली आणि त्या रद्दीवाल्याला देऊन दिली 10 वाजेला 8 तारखेला. नंदुरबारला जाणं कॅन्सल झाल्यामुळे दुसऱ्या दिवशी 12 वाजेला मला नंदुरबारला जायचं होतं. आई सोनं घेण्यासाठी त्या जागेवरती गेली तेव्हा तिला कळालं की ते सोनं सुद्धा रद्दीमध्ये दिलं गेलेलं आहे. अचानक तिला धसका बसला, मला कॉल केला आणि मी तसंच त्याच्या कॉन्टॅक्ट नंबर होता माझ्याकडे, पण त्याच्या घराचा पत्ता काय माहीत नव्हता. तर तपास करत करत मी त्याच्या घरी पोहोचलो. तो भंगारवाला पण मिळाला मला आणि त्याला सांगितलं जी घटना घडलेली आहे. त्याने लगेच मला बसवलं, कारण की त्याने त्याच 8 तारखेला त्या होलसेलरकडे तो भंगार पूर्णपणे विकला होता. मग तिथं गेलो तर CCTV camera पाहून आम्ही ते सगळी तपासणी केली, पण काही सोनं आमच्या आढळून आलं नाही तिथं. त्याच्यानंतर त्याने असं सांगितलं मला की कधी कधी भाऊ मी भंगार गोळा करतो आणि घरी निघून जातो जेवण करण्यासाठी. कधी कधी मग मुलं त्या भंगारमध्ये खेळणी असतात जुन्या, ते काढतात. तसं तर नाही त्यांनी काढलं. तर त्यांनी त्याच्या आईला फोन लावला तिथूनच आणि त्याच्या आईने सांगितलं की लहान त्याच्या मुलीने ते सोनं काढलेलं होतं आणि ते मी सुरक्षित लॉकरमध्ये ठेवलेलं आहे. मग तसंच आम्ही त्याच्या घरी गेलो, परंतु त्याची आई 8 तारखेला काही कारणास्तव ते सेंधवाला गेलेले होते. त्याच्या आईशी पण बोलणं झालं की सगळं सोनं तुमचं व्यवस्थित आहे, सगळं ठेवलेलं आहे, ते मी दुसऱ्या दिवशी 9 तारखेला 6 वाजेपर्यंत येईल तेव्हा तुमच्या ताब्यात देणार. आणि 9 तारखेला सांगितल्याप्रमाणे त्यांनी आम्हाला सगळं सोनं आमचं जेवढं बी होतं ते आमच्या ताब्यात दिलं. आणि त्याने म्हणजे मानवतेच्या दृष्टिकोनातून ना जात पाहिली ना धर्म पाहिला, त्यानुसार त्यांनी आम्हाला सगळं सोनं आमचं त्यांनी परत केलं. आणि त्यानिमित्त मी त्याला, त्याच्याकडे मोबाईल नव्हता, खराब होता त्याचा मोबाईल, त्याला 15,000 रुपयाचा मोबाईल सुद्धा त्याला गिफ्ट केलेला आहे.
किती होता ते सोनं म्हणजे?
सोनं ते 10 तोळं होतं.
कितीचे होता कमीत कमी?
कमीत कमी आजच्या हिशोबाने जर केलं तर 10 लाखापर्यंत होतं.
तुम्हाला सुरक्षित परत केलं?
सुरक्षित जेवढं बी आमची अमानत होती ती सगळी आम्हाला त्यांनी परत केली. त्याने सांगितलं की तुम्ही सोनाराकडे जाऊन सुद्धा चेक करून घ्या, आमच्या घरासमोरच सोनार आहे, त्यांच्याकडे जाऊन आम्ही ते तपासणी केली, सगळं व्यवस्थित होतं. घटना आहे की आमच्या जवळ घडलेली अशी घटना आहे की हजारोमध्ये एक अशी घटना घडून येते की अशी माणुसकी असते वो, आज बी या जगात माणुसकी अस्तित्वात आहे. आणि तशातला एक व्यक्ती आम्हाला तो भेटला आणि त्यांनी आम्हाला आमचं सोनं सगळं परत केलं.
त्याचं नाव काय होता?
त्या व्यक्तीचे नाव अमीन शेख होतं. सगळे अमू अमू असं या नावाने त्याला ओळखतात सगळे.
अमीन शेख यांचं हे कर्तृत्व सोशल मीडियावर आणि समाजात प्रचंड कौतुकास पात्र ठरत आहे. आजच्या काळात जिथे चतुराई आणि फसवणूक वाढतेय, तिथे अमीनसारखा एक भंगारवाला खऱ्या अर्थानं सोन्यासारखा माणूस ठरतो. आजच्या काळात अशी प्रामाणिकता आजच्या काळात अशी प्रामाणिकता दुर्मिळ होत चालली आहे. अमीन शेख यांचं हे प्रेरणादायी उदाहरण समाजात विश्वास आणि सकारात्मकतेचा प्रकाश पसरवणारं आहे. सलाउद्दीन लोहार, Nandurbar News 24.
अशाच घडामोडींचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.